उपनगर पोलीस स्टेशन तसेच नाशिक शहर परिसरातील बऱ्याच नागरिकांनी पोलीस स्टेशन येथे येऊन भरधाव मोटरसायकल स्वारांनी येऊन त्यांचे चेन स्नॅचिंग हिसकावून नेल्याबाबत तक्रारी केल्या होत्या. सध्याच्या वाढत्या प्रकारावरती नियंत्रण आणण्याच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी साहेब यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी उपनगर पोलीस स्टेशनकडील सर्व अधिकारी, अंमलदार तसेच गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे तसेच अंमलदार यांना स्टॉप अँड सर्च नाकाबंदी कारवाई प्रभावीपणे करून विना नंबर प्लेट दुचाकी वाहने ताब्यात घेण्याबाबत तसेच चेन स्नॅचिंग करण्याबाबत अज्ञात व्यक्तीचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे हे स्वतः तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, इम्रान शेख, सुरज गवळी, सौरभ लोंढे, जयंत शिंदे, अनिल शिंदे, पोलीस शिपाई सुनील गायकवाड असे सकाळी डीजीपी नगर येथे नाकाबंदी करत असताना एका विना क्रमांकाची पल्सर मोटरसायकलवर दोन इसम भरधाव वेगात येताना दिसल्याने मोटरसायकल स्वार यांना अडवले. त्यांना त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलबाबत खुलासा करता येत नसल्याने त्यांना उपनगर पोलीस स्टेशन येथे आणून अधिक विचारपूस करता त्यांनी सदर मोटरसायकल सातपूर परिसरातून दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी चोरी केले असल्याचे कबूल केले. त्याबाबत सातपूर पोलीस स्टेशनकडील माहिती घेता सदर मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर मोटरसायकल स्वार यांना त्यांचे नाव विचारता त्यांचे नाव कळवून वयवर्ष सोळा सतरा असल्याचे कळवून खात्री करता ते विधी संघर्षित बालक असल्याची खात्री झाली. दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे झालेल्या चेन स्नॅचिंग फुटेजमधील मोटरसायकल व मोटरसायकल स्वार यांचे हुबेहूब वर्णन जुळत असल्याने त्यांच्याकडे चेन स्नॅचिंग बाबत विचारपूस केली असता त्यांनी म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी चेन स्नॅचिंग केले असल्याचे कबूल केले. त्या अनुषंगाने त्यांच्याकडील सखोल विचारपूस करता त्यांनी उपनगर पोलीस स्टेशन येथील देखील सहा वेळा चेन स्नॅचिंग केले असल्याचे सांगितल्याने त्यांच्यावरती सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल निष्पन्न झाल्याने विधित संघर्षित बालक यांना गुन्ह्यात ताब्यात घेऊन त्यांच्याकडून उपनगर हद्दीत तसेच म्हसरूळ हद्दीत एकूण चोरी केलेल्या सत्याहत्तर पॉईंट पाचशे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याची लगड एकूण सहा लाख आठ हजार चारशे रुपये किमतीचे सोने लगड जप्त करण्यात आले असून पुढील तपास प्रभाकर सोनवणे करीत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
एक मिनटं.
बोलू नका आता.
Start ma'am.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः सात गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. सहा गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ सत्याहत्तर ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः सात लाख अठरा हजार रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे सहा लाख आठ हजार रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.